पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. प्रवरानगर येथील रहिवाशी हिना उबाळे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. संबंधित आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करून त्यांना तडीपार करावं. तर राहुरी येथील गोटुंबे आखाडा या ठिकाणी महिलेवर प्राणघातक हल्ला करणाऱ्यावर कलम 307चा गुन्हा दाखल करावा आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. तसेच श्रीगोंदा कारखाना येथील ससाने कुटुंबियावर हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करावी. तर गोरेगाव पारनेर येथील हर्षद प्रितेश पानमंत याच्यावर झालेला हल्ला यांसह जिल्हाभरामध्ये अनेक ठिकाणी मातंग समाजावर हल्ले झालेत. त्यांच्यावर आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. वेळोवेळी संबंधित पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद आणि तक्रार अर्ज दिले गेलेत, तरी झालेल्या घटनांची दखल घेऊन संबंधित आरोपींना तात्काळ अटक करावी. प्रवरानगर येथील हिना उबाळे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या घटनेतील आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करून त्यांना अटक करावी, अशी मागणी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून केली गेली. जर कारवाई झाली नाही तर भारतीय दलित महासंघाच्या वतीनं राज्यभरामध्ये आंदोलन केलं जाईल, असाही इशारा संस्थापक अध्यक्ष सुनील उमाप यांनी दिलाय.
मातंग समाजावर अन्याय अत्याचार चालवलेला आहे, त्याचबरोबर मारहाण मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आपण वेळोवेळी SP साहेबाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. एक महिन्यापूर्वी, आपलं 15 दिवसापूर्वी ह्या नगरामध्ये मीटिंग झाली तेव्हा मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय चाललेला आहे आणि मग त्याच्यासाठी भारतीय दलित महासंघाच्या वतीने आपण SP साहेबाला भेटून त्याचं निवेदन दिलेलं आहे. आज आपल्याला या ठिकाणी उपोषणाला बसायचं होतं, पण जिल्ह्याच्या वतीने आपण SP साहेबाला भेटलोय. SP साहेबाला आपण आपलं निवेदन दिलेलं आहे. आपल्या ज्या समाजाच्या ज्या काही भूमिका आहेत आपण त्यांना समजून सांगितलेलं आहेत. त्यांनी देखील आपलं निवेदन घेतलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या आरोपीवर कठोर आम्ही कारवाई करू, त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. जर साहेब तुम्ही 8 दिवसाच्या आतमध्ये हे जर आरोपी अटक नाही केले, यांच्यावर जर गुन्हा जर दाखल नाही झाला तर ह्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये भारतीय दलित महासंघाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर येऊन आंदोलन करू.
कारवाई होत नाहीत ना, त्याच्यामुळेच अन्याय होतो जास्त. मोकाट सुटतात, पैसे भरतात, मारहाण करतात, काही बी अत्याचार करतात. दिले पैसे की परत ज्यांनी मार खाल्लाय त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात. तर ते थांबलं पाहिजे आणि खरं बघितलं पाहिजे वास्तुस्थिती काय आहे, त्यांनी नीट जाऊन चौकशी केली पाहिजे. खरं खोटं दवाखान्यातले रिपोर्ट खोटे जातात. ज्यांना मारलंय त्यांचे रिपोर्ट जात नाही अजून, ज्यांना नाही मारलं नाही त्यांचे रिपोर्ट जाऊन गुन्हे दाखल होतात मार खाणाऱ्यांवर. ते थांबलं पाहिजे.
आमची अशीच मागणी आहे की मातंग समाजावर जो अन्याय अत्याचार होतो तो थांबला पाहिजे. किती कुणी किती येतंय, कुणी मारून जातंय, हाणून जातंय, त्यांच्यावर कारवाई न करताच त्या दुसऱ्यांवरच कारवाई करतात आणि दुसऱ्यांनाच अटक करण्यात येतो. मातंग समाजाच्या मध्येच कुजबुजून चाललंय. त्यांच्या भीतीने कुणी येईना बी जायना बी.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे, महिलांना बी सपोर्ट भेटला पाहिजे. मातंग समाजावर जो अन्याय अत्याचार होतो तो थांबला पाहिजे.
मातंग समाजाच्या झालेल्या अत्याचार अन्यायाच्या न्याय मिळवण्यासाठी आज भारतीय दलित महासंघाच्या वतीने आमरण उपोषण करण्याचं सुरू केलं होतं. परंतु या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय ओलासाहेब यांनी आमच्या भारतीय दलित महासंघाच्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी बोलवून घेतलं आणि ज्या काही आमच्या मागण्या होत्या त्या मागण्या निश्चितपणाने संबंधित तालुका पोलीस स्टेशनला मी फोन करून त्या आरोपींना अटक करावे असं आश्वासन आत्ता एवढ्यात पोलीस अधीक्षक साहेबांनी आमच्या शिष्टमंडळाला या ठिकाणी दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने गेल्या वर्षभरात मातंग समाजावर जे या महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये जे हल्ले झालेले आहेत ते हल्ले पाहता तर खरोखर ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. तुम्हाला सांगतो की त्या पुणता Rahata तालुक्यामध्ये तिथं आमची हिना उबाळे म्हणून एक महिला राहते. तिथल्या गुंड आणि राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी त्या महिलेवर अत्याचार अन्याय केला, तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या संबंधित आरोपीवर भयानक अशा स्वरूपाचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल आहेत आणि म्हणून आम्ही SP साहेबाला सांगितलं की त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई आणि तडीपाराची कारवाई झाली पाहिजे. ही ठाम भूमिका आम्ही आज या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरा विषय असा आहे, राहुरी तालुक्यामध्ये जो प्रकार घडलेला आहे ती आमची जगधने खंड आडागळे म्हणून आमची ताई त्या ठिकाणी राहते. गेल्या अनेक 20-25 दिवसापूर्वी तिच्यावर तो हल्ला नराधामाने केला, असंच कृत्य त्या ठिकाणी झालं आणि म्हणून त्यांच्यावर सुद्धा तडीपाराची कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी अशी आम्ही ठाम भूमिका जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना यांच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी मांडलेली आहे. तिसरा विषय असा आहे की पहा आता हा किती विषय हसण्यासारखा म्हणावा का पोलिसांचा धाक आहे का नाही हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. गोरगरिबांचं जगणं या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे आणि म्हणून श्रीगोंदा तालुक्यामध्ये जो ससाने कुटुंबावर हल्ला झाला, आम्ही मागच्या वेळेस जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं, आंदोलन केलं. त्यावेळेस जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलं की मी तिथल्या DYSP साहेबांशी बोललेलो आहे आणि म्हणून तिथे जा आणि पुन्हा जबाब द्या आणि जबाब देऊन मी निश्चितपणाने त्या ठिकाणी कारवाई करतो अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला त्यावेळेस मिळालं. परंतु ज्यावेळेस पीडित कुटुंब ज्यावेळेस तिथं फिर्याद देण्यासाठी गेलं आणि जबाब देण्यासाठी गेलं तर त्यावेळेस त्यांचे जबाब न घेता त्यांच्यावर उलट 326चा खोटा गुन्हा दाखल केला आणि पोलीस आज ते आरोपी आणि एक आरोपी असल्यासारखंच त्यांना वागणूक देत आहेत. त्यांच्या रात्री बेरात्री पोलीस घरामध्ये जात आहेत, त्यांना अटक करावी अशी धमकी त्या ठिकाणी दिल्या जात आहे. म्हणून ते कुटुंब भयभीत झालेलं आहे. म्हणून त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्या कुटुंबावर जो 326चा गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा निश्चितपणाने तो रद्द झाला पाहिजे, ही आमची भूमिका ठाम आहे. आणि जर त्यांच्यावर 326चा जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो गुन्हा जर पोलिसांनी मागे जर घेतला नाही तर तिथल्या पोलीस निरीक्षकाला निलंबित करावा म्हणून आम्ही या राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटणार, या गृहमंत्र्याला भेटणार, परंतु सोडणार नाही. या घटनेच्या विरोधात, या अत्याचार आणण्याच्या विरोधात हा लढा भारतीय दलित महासंघ पूर्ण ताकदीनिशी या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये उभा केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी विजय शेलार, साहेबराव काते, पंडित खुडे, हिना उबाळे, कमल जगधने, विठ्ठल शिरसाट, दीपक भांड, सागर उबाळे, कमल उबाळे, संगीता उबाळे, आशा शिंदे, प्रमिला उबाळे, गणेश पंडित, संदीप भगुरे यांसह जिल्हाभरातील पदाधिकारी, समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.